माहा माहा बिहार राज्यातील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ भारतीय बौद्ध महासभा वाडा तालुका शाखा व वाडा तालुक्यातील बौद्ध समाजाच्या वतीने बुधवारी वाडा येथील नाका येथून तहसील कार्यालयावर भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते बौद्ध विहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यातच दिलं पाहिजे अशी जी मागणी आहे की बौद्ध धर्मगुरु धम्म अनारिक धम्मपाल यांच्यापासून जी चालत आलेली आहे आणि तिथून आतापर्यंत जर विचार केला तर ही के एक मार्चपासून आता ही मागणी चालू झालेली आहे ही जुनी मागणी आहे आतापर्यंत जेवढी जी काही भारतातली हिंदूंची मंदिरं असतील बौद्धांचे काही स्तूप असतील किंवा ख्रिश्चनांची जी काही मंदिरं असतील किंवा मुस्लिमांची जे असतील त्याच्यामध्ये आतापर्यंत त्या त्याच धर्माचे लोक पुजारी असतील फक्त महाबोर ज्याची स्थापना जी आहे ती स्थापना सम्राट अशोकांनी केलेली आहे तिथे खूप मोठं सिंहासन बसवलेला आहे आणि त्याची पूजा जी बुद्धांची आहे ती आम्ही केली पाहिजे आणि ते आमच्या ताब्यात दिलं पाहिजे अशा कृपया चुकृती आतापर्यंत झालेलं नाही आणि जी काय तिथे आमची लोक जे आंदोलन आता करत आहेत त्यांच्यावर बिहारची सरकार जी आहे पोलिसांकडून एक खोटे नाटे गुन्हे दाखल करीत आहेत तिथे हॅरेशमेंट केली जाते त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो लेण्यामध्ये देव बसवले आम्ही सहन करून घेतले बुद्धाला अवतार करूनही त्यास बुद्धत्व नाही मिटलं बुद्धाला अवतार करूनही त्याच बुद्धत्व नाही मिटलं एक वेळा उघड पडली केलेली चोरी तरीही अजून घुसखोरी म्हणावी की हरामखोरी तस ही तुम्हाला बुद्ध नकोय पण महाबोधी विहार हवोय बौद्धजन आता ओळखून तुमचा कर्मनीतीचा सवय जाऊन बसा घाटावर तुम्ही तिथं श्राद्ध पिंड कर्मकांड करा नका बुद्ध गयाला दूषित करू विश्व शांतीची आहे धुरा बुद्ध गयेच्या भूमीच्या कणाकणातून प्रत्येकाच्या मनामनातून केटत आहे हे घुंकार करामुक्त महाबोधी विहार